लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक तोंडावर असतानाच देशामध्ये राजकारण मोठ्या प्रमाणात तापले, राजकारण सुरू आहे. काँग्रेसने भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा अर्थात भारत जोडो न्याय यात्रा काढली, तर राम मंदिर उद्घाटनावरून भाजप राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला आहे असा देखील आरोप काँग्रेसने केला आहे. तसंच भाजपनेही लोकसभा निवडणुकीची तयारी जोरदार सुरू केली आहे. भाजपला निवडणुकीच्या मोडमध्ये असलेला पक्ष म्हणून ओळखलं जातं. नवनवीन स्ट्रॅटर्जी वापरून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न भाजप करत असतो. लोकसभा निवडणुकीच्या बाबतीतही भाजपने योजना आखल्या आहेत. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्या कशा जिंकायच्या यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांनी क्लस्टर पद्धत सांगितली. ती नेमकी काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहताय NavaRashtra. मंडळी, भाजपने पूर्णपणे लोकसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलंय. देशातील पाचशे त्रेचाळीस जागांसाठी क्लस्टर स्ट्रॅटर्जी क्लस्टर पद्धत तयार केली. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभेच्या मतदारसंघासाठी जागांसाठी बारा क्लस्टर तयार करण्यात आलेले असून प्रत्येक क्लस्टर प्रमुखावर चार लोकसभा मतदारसंघांची जबाबदारी आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांसाठी बारा क्लस्टर तयार करण्यात आलेले आहेत. या संदर्भात सोळा जानेवारीला दिल्लीत बैठक झाली, अर्थात काल. या बैठकीत अमित शाह यांनी उपस्थितांना लोकसभा निवडणुकीबाबत अधिकाधिक जागा जिंकण्यासाठी स्पष्ट संदेश दिला. देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघांसाठी भाजपने एकूण एकशे छप्पन्न क्लस्टर प्रमुख नियुक्त केलेले असून त्यांच्याकडून निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आढावा घेण्यात आला. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, महासचिव बी एल संतोष हे उपस्थित यावेळी होते. भाजपच्या या बैठकीला महाराष्ट्राचे भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, राम सातपुते, अतुल सावे, हर्षवर्धन पाटील, रवींद्र चव्हाण हे नेते उपस्थित होते. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी बारा क्लस्टर तयार करण्यात आले आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एका क्लस्टर प्रमुखावर चार मतदारसंघांची जबाबदारी आहे. त्यांना तीन ते चार जागा जिंकून आणण्याचं टार्गेट देखील देण्यात आलंय. क्लस्टर प्रमुखांना लोकसभा मतदारसंघातून कोणता उमेदवार जिंकू शकतो याचा आढावा घेण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. बूथ व्यवस्थापन, जातीय समीकरण आणण्याचा, जुळवून आणण्याचा संदर्भाने सोशल इंजिनिअरिंग, आघाडी करणं, नेत्यांचा सहभाग याबरोबरच मतदान करून घेण्यापर्यंतची जबाबदारी या क्लस्टर प्रमुखांवर देण्यात आली आहे. प्रत्येक मतदारसंघातील विद्यमान खासदारांच्या पाच वर्षातील कामगिरीचा आढावा घेण्यासाठी क्लस्टर प्रमुखांना सांगण्यात देखील आले. महत्त्वाचं म्हणजे तीनपेक्षा जास्त वेळा विजयी झालेल्या खासदाराऐवजी अशा मतदारसंघातून तरुण आणि नवीन चेहरा उतरवला जाण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर राज्यसभेच्या काही खासदारांनाही निवडणूक लढवण्यास सांगण्यात आली आहे. या बैठकीत अमित शाह यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. लोकसभा निवडणुकीत चारशे पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा नारा यावेळी त्यांनी दिला. पुढील तीस वर्ष केंद्रात भाजपची सत्ता राहील यासाठी प्रयत्न करा. राम मंदिराच्या उद्घाटन सोहळा देशभर उत्साहाने साजरा करा. केंद्र सरकारच्या योजनांचा विस्तार करा. त्याचबरोबर महिला बचत गट बूथ स्तरावर आणि तरुण मतदारावर लक्ष केंद्रित करा, असा स्पष्ट संदेश अमित शाह यांनी दिलाय. तुम्हाला नेमकं काय वाटतं, भाजपची ही क्लस्टर पद्धत भाजप महायुतीला राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी किती जागा निवडून देईल? नक्की कमेंट करा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.